दिसायली तर बोल ना, काय बोलू लागला?
कशाचं?
इथं येऊन बोल ना, इथं तिकडे जाऊन बोल ना, इथं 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 इर.
काय बोलायचं? हा, काय बोलायचं काय?
हं, काय बोलू लागलास?
कशाला?
काहीतरी तू आता बोलू लागलास तर असं बोलू नको, तसं बोलू नको. अरे आम्हाला पहिल्यापासूनच म्हणतात बाप शिकितो असं बोलू नये, तसं बोलायचं, भाऊ शिकितो, पुन्हा नवरा शिकितो, आणि पुढे म्हातारपणी सुद्धा लेकरं बाळा शिकितात. अरे बायानं बोलाव तरी कसं आणि जगाव तरी कसं र?
हे का त्यासारखं हिरवगार? अगं तोंड दिलं चांगलं तर शुद्ध बोलावा, चांगलं बोलावा, चांगले विचार हे करावा.
म्हणजे तुला म्हणायचंय माझे विचार चांगले नाहीत.
त्या लेकराच्या लेकराच्या डोक्यात ते विचार पडते ना, असे बोलावा.
कोणते लेकर?
आता माईनं समजा ब- भाषा बोलली, थोडं थोडं स्टेबल व्हावा.
हा,
हा,
कशात स्टेबल व्हायचंय आता?
आता तुझी आजीची भाषा त्या माईनं बदलली असेल, माईची भाषा तू थोडी थोडी बदलावा. तुझ्या लेकी थोड्या बदला, तुझ्या लेकी असं बोलत्यान का?
बाई लहान लेक बोलती माझ्यासारखं, मोठी बोलत नाही.
हा,
मग तुला काय म्हणायचं मी असं बोलू नये?
बोलू नये, सोडून द्यावा ना आता भाषा तुझी.
ते नसतंय सुटत.
काय
लहानपण आज चाळीस वर्ष झालेला, चाळीस वर्षातली भाषा मग आता म्हातारपणा लोक म्हातारपणी बदलायला लागला होय. निघला मला बदलायला, तू बदल की अगोदर.
ऑफिसला गेल्या लय शुद्ध बोलते
माझ्या ऑफिसला गेल्यावर मला माहित असतंय ना कुठं काय बोलायचं, तुझ्या जवळ तर काय बोलायचं असतं ते हे मला चांगलं माहित आहे.
आणि माझ्याजवळ इथं आले घरी की हिरवगार अगं लेकराच्या चार शब्द डोक्यात घाल की असे चांगले शुद्ध.
हो तुझ्या जवळ हो हिरवागारच बोलत आहे बघ. हो अरे चांगलंच बोलत आहे. कोण म्हणेन रे मला ही वाईट बोलती म्हणून, कसं बोलती म्हणून कोण म्हणेन रे? येऊ दे बरं, ते कोण बोलणार आहे मला की बाई तुला वाईट बोलायलीस, लय खराब बोलायलीस म्हणणार.
कशाला येते तो ह्या आवाजानं? अगं कुत्रे मांजर सगळे मांजरी कुंद्र उंदर सुद्धा घरातले माले सुद्धा टिकत नाही तर त्याच्या
ओ अरे माया माय ना ह्या नरड्यातला बळस काढलेला आहे असा लय, आणि हमी होबीची पहिल्या धुमीची होते म्हणून मी आवाज आहे, आणि आमचा आवाज दाबलेला नाही पहिल्यापासूनच.
काढलेला कशाला काढलाय मी तर.
तर तू काय मग आवाज दाबायला असं हे म्हणा कोण येईन, कुत्रे मांजरे येईना आणि हे येईना आणि ते येईना.
हा,
व कसा बाईचा आवाज मंजूळ असावा, अहो याव मारा हो मी मार खाते असा असावय.
बायाचा आवाज कसा असावा? हा हा.
अरे माझ्यासारखीचा वातो अशी अपेक्षा करतोस का?
अरे कशाला नवऱ्याला ठोरावा वाटण घरात अशा आवाजानं?
जाय ना बाबा जाय, तू कुठं भराळ्याची भाजी घेत तुला जायचंय तर जाय बाबा, कुठं जोगी फकीर व्हायचंय तुला तर जाय.
पाच मिनिटं बी.
तुझ्याजवळ राव राव बी मला लय कदर आलाय.
अरे लेकर सुद्धा कदरले तुला, नवरा सुद्धा कदरला तुला.
ओ मला सगळे कदरले, माय तरी बी माझ्याजवळ बावीस वर्षापासून राहतोस, कदरलास तरी सुद्धा.
हा, तरी तो हा आवाज बदलाच नाही.
हो आवाजाच मुहा बदलाय निघलाय.
म्हणलं आता बदलल मग बदलल, तरी तो आवाजच तसाच.
हो कसा बदलल? तू बदलायलास का?
मी कव्हाच बदललोय.
कसा बदललास?
हो, म्हणून तुझ्यापाशी आहे, नाही तर आणि दोन चार केल्या असत्या.
मग काय वाटावरच होत्या म्हणत्या, मग काय म्हणत होत्या माय नारायण, या या मी तुमचीच, मी तुमचीच. मला तुला दोन चार भेटल्या असत्या, मला एकही भेटला नसता दुसरा.
एक बी नाही, एक बी नाही.
हो.
त्याच्या त्या आवाजानच पळू गेला असता त्याच्यामुळे, आणि येणार बी नाही आवाज.
काय अरे कोणत्या बी आता मग तोड नको बर का, खोलू बर का. हो पुन्हा मग लय मग तुझ लय भंगरी बोलतीस म्हणून. हो मला बदलाय निघलाय माय. हो स्वतः बदला ना.
कवर बदला त्यापाशी असं तो आवाज असल्यावर कशाला बदलेल माणूस?
माय माय आवाजात तरी काय आहे र असं नारायण, सांग तरी र, माय आवाजाला तरी काय झालंय?
एकूण मे हा, तेच.
तुला बायको म्हणून असे लहान आवाजात बोला वाटतंय, मी ऐका वाटतंय, म्हणजे मग तू चढशील आ, म्हणजे मग झिपरीचा घाणा करशील आ, मग तुला मला लाताना ठेसाळायला पुन्हा मी सोपी.
हा.
अरे माया माईनं शिकविलंय मला, हा वाघिणीसारखं जगायचं आणि वाघिणीसारखंच वागायचं.
काय
आता आता काय निघलं माहिती कुठं मला शिकवायला निघलंय.
काय राव, करा असं वाटतं दोन थबडीत देवाना, पण जाऊ दे वाटतं.
हो हो हो. आणि.